आज दिवाळीची दुसरी आंघोळ आणि आजची आंघोळ खूप खास आहे का ते तुम्हाला व्लॉग बघितल्यानंतर समजेल. दिवाळीची जी पहिली आंघोळ असते तर ती आम्ही ना सगळी भावांना घालतो आणि जी दुसरी आंघोळ असते ना तर ती आम्ही सासूसुना एकमेकींना घालतो. तर इथं बघा सगळ्यात अगोदर इथं आम्ही आत्तींना उठणं आणि तेल लावून घ्यायला लागलो होतो. तर बाहेर असा मस्त अंगणात बसलो होतो आणि आमचं आमचं तिघींचं सुरू होतं बघा एकमेकींना तेल उठणं लावून द्यायचं. आणि इथं ना तुम्ही आता बघितलं की आम्ही तिघींनी ना एकमेकींना तेल आणि उटणं लावलं मस्त असं. कारण नॉर्मली काय होतं की दिवाळीत पहिल्या आंघोळीला आपण भावाला आंघोळ घालतोच, पाडव्याला मिस्टरांना घालतो, मग आपण सासू सुनांनी एकमेकींना कधी घालायची? तर मग आम्ही जे दुसरी आंघोळ असते ते नेहमीच आम्ही एकमेकींना घालतो. तर आजचा दिवस फक्त आम्हा तिघा सासू सुनांसाठी होता. तर इथं आता आमची स्वयंपाकाची तयारी सुरू झाली होती आणि इकडं बघा मुलांनी आत्ता झोपेतून उठले होते तर सगळीकडे ना हॉलमध्ये पसारा वगैरे करून ठेवला होता, तर ते सगळं आम्हाला आवरून घ्यायचं होतं. त्याच्यानंतर इथं लगेच आम्ही तिघींनी स्वयंपाक करून घेतला. आज काय डाळ तडका वगैरे बनवली होती, भेंडी वगैरे असं. त्याच्यानंतर रोहिणी आणि मी आम्ही दोघीजण मग पूजेला लागलो. म्हटलं LakshmiPujan आहे, पूजा अगोदर फक्त मांडून ठेवावी, परत मग मुहूर्तामध्ये आपल्याला आरती वगैरे सगळं करून घेता येईल. एक एक तयारी होईपर्यंत बराच टाइम जातो ना. मग त्याच्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि मस्त असं इथं सगळेजण आम्ही रेडी व्हायला लागलो होतो. रोहिणीसुद्धा रेडी झाली होती, ती वरती गेली होती आणि मग त्याच्यानंतर इथं आम्ही सगळेजण होतो. तर हे बघा मुलांचं सुद्धा झालं होतं आवरून सगळ्यांचं, एक एक करून तुम्हाला मी दाखवते. बघू आयुष, आस्था बघू इकडे इकडे इकडं आई तो बरा होती गजन, बघू कसं दिसतंय आयुष, बघू. हा थांब हा, थांब. आहा. तर इथं ना आता सगळेजण रेडी झाले होते आणि इथं माझी थोडीशी हेअरस्टाईल करताना थोडेसे साईडला केस निघत होते, तर रोहिणीने सगळं माझं पाठीमागनं बन वगैरे बनवून दिला आणि छान असं आम्ही नेहमीच दोघी एकमेकींना हेल्प करत असतो तयार होताना असं. आणि आमचं सगळं झाल्यानंतर मग आम्ही आत्तींना सुद्धा आवरून घेतलं परत. तर इथं बघा आत्तींची पिन वगैरे करायची होती, तर रोहिणीनं आत्तींचं आवरलं इकडं. आणि त्याच्यानंतर मग गेलो आम्ही, म्हटलं चला आता पंती वगैरे सगळीकडे लावून घेऊया म्हणून मग इथं आता आम्ही पूजेला म्हणजे तयारीला लागलो होतो दोघीजण. तर समई वगैरे सगळं लावून घेतलं आणि टायमिंगमध्ये पूजा वगैरे करून घ्यायची म्हणून मग सगळं अगोदरच आमची तयारी झाली होती. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा छान अशी मस्त इथं आमची पूजा वगैरे झालेली आहे. तर सगळं मी तुम्हाला जवळून दाखवेनच आता. दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन आणि आजच्या दिवशी ना आपण लक्ष्मी आणि गणपतीची पूजा करून धन सुख समाधानासाठी प्रार्थना करतो. आणि आजच्या दिवशी ना घरात दिवे उजळणं, रांगोळ्या काढणं ना खूप शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे ना सगळीकडे देवापाशी वगैरे अशा पंत्या वगैरे लावून घेतल्या आम्ही आणि दारात सुद्धा बाहेर लावायचे तर म्हटलं अगोदर पूजा करूया आणि मग बाहेर पंत्या वगैरे लावूया, कारण बाहेर जोराचा पाऊस सुरू झाला होता. तर पाऊस उघडण्याची आम्ही वाट बघत होतो. आणि इथं बघा आता छान अशी मस्त आमची पूजा वगैरे झालेली. तर आता एकदा जाऊन आत्तींना बोलवून आणते, म्हणजे आपल्याला आरती करायला म्हणजे टाइमात होऊन जाईल आपली आरती असं. तर चला मग आता बोलवून घेऊन येते आत्तींना.
आणि इकडे ना आयुषला आमच्या झोप यायला लागली होती, तयार झाला होता आणि आम्ही कसं बसं त्यांना आरतीसाठी थांबवलं होतं. मग त्याच्यानंतर म्हटलं आता आरती येईपर्यंत एकदा पूजा तुम्हाला जवळून सगळी दाखवावी. तर इथं बघा खूप छान आणि एकदम असं प्रसन्न खरंच वाटत होतं. आणि त्यात मग आम्ही सगळेजण सोबत होतो आणि सगळेजण असले की मग सणाला आणखीनच जास्त छान वाटतं ना, आणि पूजापाठ असेल तर अजूनच भारी. आणि मी इकडं आत्तींना बोलवायला आले, बघते तर आत्ती कानातलं घालत होत्या, तर मग ते पटकन त्यांना घातलं आणि मग आलो आम्ही इकडं. <laughs> जुळी
आम्हाला ओळखते मग ते आत कोण आहे.
आत कोण तर ह्यांचे डार्क पॅन्ट आहे.
नाही, म्हणजे समोर बघितलं पॅन्ट कशाला माणूस बघते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. इकडं तुम्ही घेतली सगळ्यांनी?
घे. आरती घे असं.
आज आरती घे घेतली का?
दोन्ही हातात, दोन्ही हातात. हां.
हां, पाया पडून घ्या सगळे.
कलर लई मस्त दिसते. असं कलर नव्हता आत्याकडे.
हा नव्हता तो, दुसरा आहे, वेगळा आहे जरा.
बरं झालं.
आहे असा पण थोडा वेगळा आहे. हा होय, इकडं बघ की खाली.
हम साथ साथ हे वाटायला लागले सगळे.
हा बघ की. हात जोडायचा असतो परत उठताना.
बस बस.
मामांच्या दोघी पाया पडून.
हे पाईप जुळून बसलाय.
नाही हो, पाय अडकला. आता तुम्ही उभा राहा इथं.
हा हा होय. आता लावे, थांबा, इथलं झालं फोटो काढताना. आयुष जा बाबांच्या आजीच्या पाया पडा.
हा चला.
हा.
हो, दिदा डोक्यावर हात ठेवायला आला रे मला. हा हा, होय होय.
दोन्ही साईडला घेतल्यात ना कॅमेरा हलते.
<laughs> दादा बघ रे.
इथं छान मस्त अशी आमची पूजा वगैरे झाली, आरती करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी आत्ती मामांच्या पाया पडून घेतलं, मुलांनी सुद्धा सगळ्यांना नमस्कार करून घेतला. आणि त्याच्यानंतर आता इथं थोडीशी मजा मस्ती सुरू होती. ते म्हणजे दीपक दाजींना आहोंच्या पाया पडायला सांगितलं होतं. म्हणजे तुम्ही म्हणता ना ट्विन्स आहेत वगैरे असं तसं, तर असं काही नाही. माझे मिस्टर आहेत ना ते मोठे आहेत आणि दीपक दाजी आहेत ते 2 वर्षांना लहान आहेत त्यांच्यापेक्षा. ते दोघं सेम टू सेम दिसतात म्हणून तुम्हाला सगळ्यांना तसं वाटतं. तर इथं बघा आता रोहिणीनं सुद्धा माझ्या पाया पडून घेतलं आणि आता आम्ही निघालोय बाहेर फटाके फोडायला.
आपल्या पण त्यातच राहिलं काय? ओहो, कुठं जातं तीच कळत नाही. हा. म्हणजे हा. हा, चला.
तर तुम्हाला सगळ्यांना आजचा आपला लक्ष्मीपूजन आणि अभ्यंगस्नानचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू आपण परत अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि परत एकदा सगळ्यांना हॅपी दिवाळी.